भारतीय जनता पक्षाचं महाराष्ट्र प्रदेशाचं अधिवेशन पुण्यातील शिवछत्रपती क्रीडा संकुल बालेवाडी या ठिकाणी पार पडतंय. या अधिवेशनाचं उद्घाटन जे आहे ते नितीन गडकरी यांच्या हस्ते केलं जाणार आहे. या अधिवेशनाला आता सुरुवात होणार आहे. आपण बघतोय की या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते नियोजन करण्यात आलेलं आहे. मोठ्या संख्येने फ्लेक्स लावण्यात आलेले आहेत. कार्यकर्त्यांचं हे नियोजन करण्यात आलेले आहे. मोठ्या संख्येने भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी या अधिवेशनाला उपस्थित राहणार आहेत. जवळपास 5300 पदाधिकारी या अधिवेशनाला उपस्थित राहणार आहेत. आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने हे भारतीय जनता पक्षाचं प्रदेशाचं अधिवेशन होणार आहे. राज्याचे केंद्रीय मंत्री असणारे नितीन गडकरी हे यांच्या हस्ते या अधिवेशनाचं उद्घाटन होणार आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र भाजपाचे जे प्रमुख नेते आहेत, मंत्री आहेत, ते सर्वच जण या अधिवेशनाला उपस्थित राहणार आहेत. जर आपण बघितलं तर या अधिवेशनाची सांगता जी आहे देशाचे गृहमंत्री अमित शहा या अधिवेशनाची सांगता करणार आहेत आणि आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना सूचना आणि काही संदेश जे आहेत ते अधिवेशनाच्या माध्यमातून दिले जाणार आहेत. आपण बघतो की लोकसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला देशामध्ये जरी सत्ता मिळाली असेल तर महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाची मोठी पिछेहाट झालेली होती. महाराष्ट्रामध्ये बघितलं तर महायुतीचे आपण बघितलं तर भारतीय जनता पक्ष असेल, शिंदेची शिवसेना असेल आणि ajitpawar गट असेल यांची एकत्रितपणे लोकसभा निवडणुकीला पुढे गेलेले होते. 48 जागांपैकी महायुतीला जेमतेम 17 जागांवरती यश मिळालेले होतं आणि त्याच अनुषंगाने परत एकदा भारतीय जनता पक्षाला त्याचा फटका बसू नये या अनुषंगाने व्यूहरचना करण्यासाठी भारतीय जनता पक्षाचं महाअधिवेशन जे आहे महाराष्ट्र प्रदेश भाजपाचं महाअधिवेशन पुण्यातील बालेवाडी या ठिकाणी पार पडत आहे आणि या अधिवेशनामध्ये विधानसभेचं रणशिंग फुंकलं जाण्याची शक्यता आहे आणि भारतीय जनता पक्षाला जास्तीत जास्त जागा मिळाव्यात आणि लवकरात लवकर जागा वाटप व्हावं या दृष्टिकोनातून सूचनाही मिळण्याची शक्यता आहे. या अधिवेशनाला महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री devendrafadnavis असतील, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे असतील, अमित शहा असतील, अश्विनी वैष्णव असतील, पियुष गोयल असतील, सर्वच महत्त्वाचे नेते या अधिवेशनाला जे आहे ते संबोधित करणार आहेत. कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना सूचना करणार आहेत आणि त्याचबरोबर विधानसभेला भारतीय जनता पक्षाच्या आणि महायुतीच्या कशा जास्तीत जास्त जागा निवडून येतील या दृष्टिकोनातून ते कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना सूचना करणार आहेत. व्हिडिओ जर्नालिस्ट शिवाजी साळुंकेसह Rajratna Jondhale, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.